विमुक्त जाती अप्रवर्गात अवैध मागणी खोटे जात वैधता प्रमाणपत्र दिले जात आहे. असे प्रमाणपत्र घेणाऱ्या आणि वितरित करणाऱ्या संबंधित अधिकाऱ्यांवर विशेष तपासणी पथक नियुक्त करून कारवाई करण्याच्या मागणीसाठी गोर सेनेच्या वतीने दिनांक एकोणतीस जानेवारी रोजी Parbhani जिल्ह्यातील जिंतूर शहरातील अण्णाभाऊ साठे चौक या ठिकाणी रास्ता रोको आंदोलन करण्यात आले.
जातवैधता प्रमाणपत्राबाबत बंजारा समाजाकडून अनेक दिवसांपासून संघर्ष सुरू आहे. नागपूर या ठिकाणी झालेल्या हिवाळी अधिवेशन विमुक्त जाती अ मध्ये होत असलेल्या अवैध घुसखोरी रोखण्यासाठी जन आक्रोश मोर्चाचे आयोजन करण्यात आले होते. या मोर्चात MAHARASHTRAतून हजारोंच्या संख्येने बंजारा बांधव सहभागी झाले होते. मात्र मंत्री निवेदन स्वीकारण्यासाठी आले नव्हते. दरम्यान एकोणतीस जानेवारी रोजी गोरसेनेने रस्त्यावर उतरत आंदोलन केले. आंदोलनात अध्यक्ष संदेश चव्हाण, विजय आडे, संगीताबाई जाधव, दीपक चव्हाण, दिगंबर जाधव, ॲडव्होकेट विनोद राठोड, राजूभाऊ चव्हाण, ॲडव्होकेट नागेश चव्हाण, कैलास चव्हाण, विजय चव्हाण, उद्धव पवार, लक्ष्मीबाई राठोड, व्ही पी राठोड, अविनाश भाऊ, अविनाश चव्हाण, विजयकुमार पवने, संतोष राठोड, संतोष आढे आदींसह मोठ्या संख्येने समाज बांधव उपस्थित होते. विमुक्त जाती अ आणि गोरसेनेच्या आंदोलनाची सुरुवात जिंतूर शहरातील बसस्थानक येथून मोर्चा काढून करण्यात आली. मोर्चा जिंतूर शहरातील अण्णाभाऊ साठे चौकापर्यंत पोहोचला. या ठिकाणी रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. यावेळी तहसीलदार राजेश सरवदे यांच्यामार्फत मुख्यमंत्री यांना निवेदन देण्यात आले आहे.
नाईक साहेबांनी पुण्यामध्ये शनिवारवाड्यामध्ये सभा घेतली आणि या देशाचे प्रधानमंत्री इंदिराजी गा-, गा-, इंदिरा गांधी होत्या आणि ते एवढे सगळे लोक, जेवढे लोक तिथे जमा होते, वसंतराव नाईक साहेब या MAHARASHTRAसाठी म्हणतात, अरे दोन वर्षाची संधी द्या म्हणजे दोन वर्षाची या MAHARASHTRAलाच काय, जर या भारत देशाला अन्न धान्यापासून स्वयंपूर्ण नाही केलं, याच शनिवारवाड्यामध्ये, याच पुण्यामध्ये मला जाहीरपणे फाशी द्या. म्हणून वसंतराव नाईक साहेबांनी शपथ घेतली बंधूंनो. म्हणून येणारा काळ आता हा गोर सेनेचा असेल. म्हणून तुम्हाला सांगायचं बंधूंनो, आता इथून पुढं इथून पुढं ठरवायचं, जेवढे बी आमदार खासदार आहेत, सर्व आमदार खासदारांना सांगतोय, सर्व आमदार खासदारांना गोर सेनेच्या वतीने सांगायचंय, तुम्हाला आम्ही आता तांडाबंदी करणार नाही. दुसऱ्या लोकांसारखं तांडाबंदी करायचं नाही. आमदार खासदाराला लक्षात ठेवा. या आमदार खासदाराला सांगतोय, तांडाबंदी करू नका, तांड्यात घेऊन या, अरे तांड्याच्या बाहेर निघू देऊ नका आता. आणि यांना विचारा, आणि यांना विचारा, शहात्तर वर्षामध्ये आमच्यासाठी काय केलं? एक सिमेंटवर देता, सभा मंडप देता, हे आमच्या समाजाचे प्रश्न आहेत. अरे तुम्ही जर सर्वच या पासष्ट आमदाराला सांगतोय, जर मर्दाची अवलाद.
अतिशय चांगल्या पद्धतीनं चालू आहे आणि आपला हा लढा एका विशिष्ट कोणत्याही प्रजातीच्या विरोधात किंवा कोणत्या जाती धर्माच्या विरोधात नाही, परंतु आमच्यावर जर अन्याय होत असेल तर आम्ही घरी बसणार नाहीत, आम्हाला सर्वांना रस्त्यावर उतरावंच लागेल. कारण आमचं घेत नाहीत, फक्त आमचं म्हणणंच एवढं आहे की आमच्या समाजावर होत असलेला अन्याय या प्रशासनांना चांगल्या पद्धतीनं आमच्या लोकांच्या भावना मान्य तहसीलदार साहेब इथं आलेले आहेत. मी तहसीलदार साहेबांना विनंती करेल की आमचं लेखी निवेदन संदेश भाऊ चव्हाण यांच्या माध्यमातून आपल्याला देण्यात येईल आणि आमच्या या भावना ज्या आहेत तीव्र भावना आपण शासनाकडे कळवाव्यात. आणि हे जे रास्ता रोको आंदोलन इथं केलेलं आहे, या रास्ता रोको आंदोलनाच्या माध्यमातून अजून गोरसेना जे जे काही आम्हाला मार्गदर्शन करल त्याच पद्धतीनं अजून चांगल्या पद्धतीनं सुद्धा आणि तीव्र पद्धतीनं इथून पुढे आंदोलन करण्यात येईल, एवढंच मी या निमित्तानं सांगतो. आणि आम्ही सर्वजण वेगवेगळ्या पक्षात जरी असलो तरी आम्ही समाजाचा घटक म्हणून आम्ही या आंदोलनामध्ये सक्रियपणे सहभागी राहून आम्ही इथं आहोत आणि इथून पुढे सुद्धा संजय भाऊ चव्हाण यांनी आम्हाला आवाज द्यावा. निश्चितपणे समाजाचा घटक म्हणून आम्ही आमचं आद्य कर्तव्य आहे, आम्ही तो, तो ते कर्तव्य निश्चितपणे पूर्ण पूर्ण करू, एवढं मी या निमित्तानं सांगतो.
प्रतिनिधी Riyaz Chaus, N T V news Marathi, Jintur, Parbhani.